शिवराज्याभिषेक दिन हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी नव्हे तर अखंड हिंदुस्थानासाठी एक महत्त्वाचा क्षण होता आणि या क्षणी shivaji_maharaj आपल्या मावळ्यांचे बलिदान आठवून खूप भावनिक झाले असतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात आपल्या मावळ्यांनी दिलेल्या बलिदानाविषयी विचार येणे स्वाभाविक होते. तसेच महाराजांच्या मनात मावळ्यांनी दिलेल्या बलिदानाबद्दल खूप कृतज्ञता आणि गौरव भावना होती, कारण हे स्वराज्य उभे करण्यासाठी मावळ्यांनी खूप मोठे कष्ट, पराक्रम आणि त्याग केलेला होता. आपल्या मावळ्यांच्या शौर्यामुळे, त्यागामुळे आणि बलिदानामुळे हे हिंदवी स्वराज्य उभे राहिले आणि याचीच जाणीव होऊन छत्रपती शिवाजी महाराज हे नक्कीच भावनिक झाले असतील. आपल्या मावळ्यांच्या बलिदानामुळे स्वराज्याची रक्षा करण्याची आणि ते अजून मजबूत करण्याची प्रेरणा महाराजांना नक्कीच मिळाली असेल. आणि शिवराज्याभिषेक सोहळ्यावेळी महाराजांनी आपल्या मावळ्यांना आदराने स्मरण केले असेल.